पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची अकरा वाजता पत्रकार परिषद आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधमाच्या अटकेनंतर पत्रकार परिषद आहे. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून आरोपी दत्ता गाडेला अटक करण्यात आली आणि त्या संदर्भात आता अमितेश कुमार यांची पत्रकार परिषद होणार आहे. नराधम दत्ता गाडेच्या अटकेनंतरची ही महत्त्वाची पत्रकार परिषद, त्यामुळे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार काय सांगतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर अटकेचा थरार या संदर्भात सुद्धा अपडेट आपण पाहिले. अखेर स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम आरोपीच्या मुसक्या आवळण्याला पोलिसांना यश आलं आणि त्यानंतर पुणे पोलीस आयुक्तांची आज अकरा वाजता म्हणजे थोड्याच वेळात पत्रकार परिषद होणार आहे. तर नराधम दत्ता गाडेच्या अटकेनंतर ही पत्रकार परिषद होणार आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे पत्रकार परिषद घेणार आहेत. त्यामुळे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काय सांगितलं जातं, आगामी काळात कारवाई संदर्भात काय माहिती दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तुर्तास तरी जी हाती अपडेट आहे त्याप्रमाणे नराधमाच्या अटकेनंतर थोड्याच वेळात पोलीस आयुक्तांची पत्रकार परिषद होणार आहे. दत्ता गाडे याच्या अटकेनंतर आता पत्रकार परिषद होणार आहे. अमितेश कुमार माध्यमांशी काय संवाद साधतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. नराधम दत्ता गाडे याला त्याच्या मूळ गावातून अटक करण्यात आली. उसाच्या फडात तो लपून बसला होता. रात्रभर या संदर्भातला थरार सुरू होता. पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी तैनात होता. ग्रामस्थांची, स्थानिकांची मदत मिळाली. त्या नराधमाला ताब्यात घेण्यात आलं आणि आता दत्ता गाडे याच्या अटकेनंतर पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आता पोलीस आयुक्त अमितेश कुमार काय सांगतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे पुणेमध्ये पुण्यामध्ये ज्या प्रकारे आता गुन्हेगारी वाढलेली आहे, महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा पुन्हा ऐरणीवर येतोय. या संदर्भात मंत्र्यांनी आमदारांच्या सुद्धा बैठकांचं सत्र सुरू आहे. बैठका झाल्यात, मात्र त्या संदर्भात अमितेश कुमार काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. आरोपी दत्ता गाडेची वरिष्ठ पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. याची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी लष्कर पोलीस ठाण्यात पोहोचलेत. दत्ता गाडे यांची चौकशी सुरू आहे. दुपारी दत्ता गाडे यांना तर दुपारी दत्ता गाडेला कोर्टात हजर केलं जाणार आहे. या संदर्भात दत्ता गाडेची चौकशी सध्या सुरू आहे. आरोपी दत्ता गाडेची वरिष्ठ पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. याची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी लष्कर पोलीस ठाण्यात पोहोचलेत. दत्ता गाडेची चौकशी सुरू आहे. दुपारी दत्ता गाडे यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथवाल आपल्या सोबत जोडले. ज्ञानेश्वर, नराधम दत्ता गाडेच्या अटकेनंतर आता वरिष्ठ पोलिसांकडून त्याची चौकशी सुरू आहे. काय अधिकची माहिती आहे?
आता आपण बघतोय की लष्कर पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी रंजन कुमार शर्मा हे दाखल झालेले आहेत. शिवाजीनगर स्वारगेट परिसरामध्ये जो बलात्कार झाला त्या बलात्काराच्या आरोपीला या ठिकाणी अटक करण्यात आलेला आहे. त्याला चौकशीसाठी म्हणून या ठिकाणी आपण बघतोय की जी चौकशी आहे ती आरोपीची करण्याच्या हेतून जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत ते आता लष्कर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं म्हणजे या आरोपीची आता या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जेव्हा चौकशी केली जाईल, ज्यामध्ये स्मार्तना पाटील ह्या देखील आहेत, त्या या सगळ्या विभागाच्या डीसीपी आहेत आणि त्यांच्यासोबत रंजन कुमार शर्मा हे देखील आपल्याला पोलीस ठाण्यात या आरोपीची चौकशी करण्याच्यासाठी म्हणून पोहोचल्याची माहिती मिळते आहे. या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं नेमकी काय त्या आरोपीकडून माहिती दिली जाते हे पाहावं लागेल. एकूण सगळ्या ज्या हालचाली आहेत त्या आपल्याला रात्री या ठिकाणी वाढल्याचं बघायला मिळालं होतं, जेव्हा त्या आरोपीला घेऊन हे पथक या ठिकाणी पोहोचलेलं होतं. आणि आता लॉकअपमध्ये दत्ता गाडे हा आरोपी आहे आणि या आरोपीचा एकूण या सगळ्या गुन्ह्यात कशा पद्धतीने सहभाग आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या पोलीस तपासात समोर येतात हे पाहावं लागेल. खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र या सगळ्या प्रकरणांना हादरून गेलेला होता आणि या सगळ्या प्रकरणात महत्वाचा असलेला जो आरोपी आहे तो पोलिसांना जवळपास सत्तर तास सापडत नव्हता. मात्र अखेर मोठे प्रयत्न केल्यानंतर हा आरोपी पोलिसांना सापडलेला आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला न्यायालयामध्ये देखील हजर केलं जाणार आहे. मात्र तत्पूर्वी जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून या आरोपीची चौकशी केली जाते आहे. तो आरोपी या सगळ्या गुन्ह्याची कबुली देतोय की आणखी काही वेगळ्या गोष्टी या तपासातून समोर येत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आता सध्या दत्ता गाडे याच्यासोबत रंजन कुमार शर्मा आणि स्मार्तना पाटील यांचा आतमध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो सुरू असल्याचा आपल्याला सूत्रांकडून समजतं आहे. खरं म्हणजे या सगळ्या इंट्रोडक्शनच्या दरम्यान काय नेमकी माहिती समोर येते यावर आपलं लक्ष असेल.
ज्ञानेश्वर, महत्त्वाच्या घडामोडी आहेत. खरं तर रात्री ताब्यात घेण्यात आलं, त्यानंतर आता या अटकेनंतर चौकशी सुरू आहे आणि आजच न्यायालयात हजर केलं जाणार आहे, कोर्टात हजर केलं जाणार आहे असं करताय. साधारण किती वाजता या नराधम दत्ता गाडेला कोर्टात हजर केलं जाणार आहे, काय अधिकची माहिती आहे?
दोन वाजेच्या सुमारास नराधम दत्ता गाडे याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल. त्याचं सकाळीच मेडिकल जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आता पोलिसांकडून जी चौकशी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. आपण बघतोय की हा जो ताफा आहे हा वरिष्ठ अधिकारी रंजन कुमार शर्मा यांचा ताफा आहे. याच गाडीतून काही वेळापूर्वी हे वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते या लष्कर पोलीस ठाण्याच्या या सगळ्या परिसरामध्ये हजर झालेले आहेत आणि आता या सगळ्या आरोपीच्या चौकशीच्या निमित्तानं हे वरिष्ठ पोलीस अधिकारी आपल्याला त्या आरोपी सोबत संवाद साधताना बघायला मिळतात. त्याच्याकडून जी माहिती आहे, ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीचा सगळा तपशील जो आहे तो माहिती गोळा करण्याचा प्रयत्न या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
अगदी नक्कीच अगदी नक्कीच ज्ञानेश्वर, या चौकशीमध्ये आता नेमकं काय खुलासे केले जातात, आरोपी काय कबुली देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
काही वेळात.
खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल. आरोपी दत्ता गाडेची वरिष्ठ पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये आता नराधम आरोपी दत्ता गाडे काय कबुली देतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुण्यातील लष्कर पोलीस ठाण्यात नराधम दत्ता गाडेची चौकशी सुरू आहे. नराधम दत्ता गाडेला दुपारी कोर्टात हजर केलं जाणार आहे.